आज आणि पुढचे दोन दिवस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. आज मध्य महाराष्ट्रामध्ये गडगडाटी आवाजासह सोसाट्याचा वारा वाहण्याचा इशारा वेधशाळेनं दिलेला आहे. अशा वातावरणामध्ये पिकांची काळजी कशी घ्यायची, पाहूया त्याच संदर्भातला पीक सल्ला.
पक्व झालेल्या आंबा फळांची काढणी करावी. खरबूज, टरबूज या फळपिकांमधील विषाणूजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी चार टक्के निंबोळी अर्काची फवारणी करावी. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता आहे त्यांनी आलं आणि हळद पिकांची लागवड करावी. बोर या फळपिकांमध्ये जमिनीपासून साठ सेंटीमीटर उंचीपर्यंत चार ते सहा दुय्यम फांद्या ठेवून छाटणी करावी. तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज लक्षात घेता पक्व आंबा फळांची काढणी लवकरात लवकर करून घ्यावी. ज्या ठिकाणी हलका पाऊस झालेला आहे आणि हवामान ढगाळ होतं तिथे आंबा झाडावर असलेल्या काढणी योग्य फळांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. आंबा फळांची काढणी केल्यानंतर बुरशीनाशकाची प्रक्रिया शून्य पूर्णांक शून्य पाच टक्के कार्बेडेन्झिम शून्य पूर्णांक पाच ग्रॅम पर लिटर पाणी देऊन पिकवावी. केळीच्या घडांचं प्रखर उन्हापासून संरक्षणासाठी सहा टक्के सच्छिद्र स्कर्टिंग बॅगने घड झाकावे. ऊस पिकास सरीआड सरी पाणी द्यावं आणि आच्छादनाचा वापर करावा. हिरव्या चाऱ्याकरता ज्वारी, पुसाचारी, एमपीचारी, एस एस जी आठशे अठ्ठ्याण्णव पेरणी करावं. तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज लक्षात घेता काढणी केलेली फळं, भाजीपाला पिकं आणि इतर पिकं यांचं पावसापासून संरक्षण करावं. काढणी केलेलं पीक सुरक्षित ठिकाणी साठवावं. भुईमुग पिकाला शेंगा भरण्यापूर्वी जिप्सम दोनशे किलो प्रति हेक्टर प्रमाणे द्यावं आणि पाणी द्यावं. पाण्याच्या कार्यक्षम वापरासाठी उभ्या फळबागा व इतर पिकांना ठिबक पद्धतीने पाणी द्यावं. दोन पाण्याच्या पाळ्यातील अंतर कमी करावं आणि आच्छादनाचा वापर करावा. या आठवड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असल्यामुळे पिकांची उघड्यावर साठवण करू नये. हंगामी फुलझाडांची लागवड केली असल्यास तीव्र उन्हापासून रोपांचं संरक्षण करावं. तसंच रोपांना नियमित आणि वेळेवर पाणी द्यावं. रोपांना पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी घ्यावी. Bureau report, A B P Majha.